नमस्कार. सीताफळ बागेमध्ये आमच्या मी आलो आहे. सध्या कळीची काय अवस्था आहे, सेटिंगची काय अवस्था आहे, बघूया. थेट तुम्हाला दाखवतो मी काय परिस्थिती आहे. हे बघा, अशी वाढलेच आता झाडं, छान हिरवीगार. मागं जर आपण बघितली असतील ही झाडं, छाटणीनंतर एक व्हिडिओ केलेला आहे माझ्या पेजवर. आता ही अशी अशी कळी काळी पडून आतमध्ये सेटिंग व्हायला लागलेली आहे. काही ठिकाणी झालेली पण आहे. मी तुम्हाला दाखवतो उदाहरण दाखल. ही अशी आता कळी गळून गेली आहे आणि ती सीताफळामध्ये रूपांतर होती आहे. काही ठिकाणी झाली आहे, काही ठिकाणी होती आहे बऱ्यापैकी. बघूया, छान व्यवस्थित बघितलं तर खालच्या बाजूला दिसेल पण आपल्याला. हे बघा, ते छान सीताफळ तयार झाले. बघताय काय, दिसते का बघा, दाखवतो. गर्दी जास्त आहे त्यामुळे थोडं दिसायला मला दिसतंय. 2 मिनिट, इथं हा कॅमेराला काही प्रॉब्लेम झाला आहे का? छान आहे सेटिंग, काही प्रॉब्लेम दिसतं इकडं. आता मी हा उजेडात दाखवतो म्हणजे दिसेल. दिसतं हे? ओके. व्यवस्थित बघितलं तर आता सेटिंग छान. छोटी बोरं असतात ना, हिरवी बोरं, त्या आकाराची सेटिंग आहे. हे बघा, दिसते आता, दिसेल ह्या छान. ओके, हे आकाराची सीताफळ. तर हे कळीतून गळून पण इथं पण सेटिंगच होईल. एक एक झाडाला साधारण प्रत्येक फांदीला एखादे दुसरी सेटिंग झालेली आहे, पण त्याला असं व्यवस्थित बघावं लागेल. आहेच आहे सेटिंग, छान आहे. हे बघा, इथे तुम्हाला 2-3 दिसते, किती छान दिसते बघा ते गोड सीताफळ. शेतकरी जे सीताफळ उत्पादक आहेत त्यांना हे बाल सीताफळ जे आहे ना, छोटंसं लहान आकारातलं, हे बघण्यात खरा आनंद आहे. <laughs> म्हणजे आता हे टिकणं टिकवणं इथपासून पुढं फार काही नसतं आहे. हे सेटिंग होईपर्यंतचा काळ जो असतो तोपर्यंत कळी गळ आणि हे आणि ते बरेच कुटाणे असतात. पण आता ह्या अवस्थेत एकदा व्हायला लागली सेटिंग, दिसते तुम्हाला हे, हे असं ही छोटी छोटी हां, करपा, बुई, बुरशी ह्या जेमतेम इकडे जास्त कीटकनाशकाचं काय नसतं. हे देशी आहे बघा कसे लागले सेटिंग, किती छान. हे घरी खायला तर मस्त आहे ना. असं सेटिंग तर दिसायला लागलं आहे, बऱ्यापैकी आहे. ही 3 वर्ष आता पूर्ण झालेली बाग आहे. 3 वर्ष म्हणजे यावर्षी साधारण प्रत्येक झाडाला एक 20-30, 30च्या आसपास फळं राहायला पाहिजे. 30ची अपेक्षा आहे इथं, 30 फळं टिकायला पाहिजेत. अशी कळी पण छान आहे, अजून भरपूर सेट होणारी व्हायची आहे ती. आणि सेट झालेली सीताफळं पण आहेत. गेल्या वर्षीच्यापेक्षा यावर्षी सीताफळाला वातावरण अशी छान सदृढ कळी आहे एकदम. गेल्या वर्षीपेक्षा सीताफळाला वातावरण चांगलं आहे, म्हणजे सेटिंगच्या दृष्टीनं. का तर त्याला जे मॉइश्चर हवं असतं ते खाली बघताय तुम्ही, आता पाऊस होऊन गेला, प्रचंड मोठा पाऊस झाला इकडं. मॉइश्चर जे पाहिजे ते आहे वातावरणामधलं आणि टेम्परेचर मेंटेन आहे. गेल्या वर्षी कळीच्या नेमकं सेटिंगच्या काळापर्यंत पाऊसच नव्हता. किती छान झाले बघा हे, किती मस्त दिसतंय, हे गोड <laughs> किती छान वाटतंय. आणि अशी हे बघा, इथं आहे, इथं आहे, म्हणजे झाड चांगलं असेल तर बघा इथं आहे. प्रत्येक फांदीला जवळजवळ आहे, म्हणजे 100-150 फांद्या आहेत तर सध्या 100-150 आहेत फळं, 50 एक राहिली तरी म्हणजे राहायची इथं अपेक्षा आहे. हे प्रत्येक झाडाला किती डौलदार झाड दिसते बघा. फक्त 3 वर्ष पूर्ण अशी छान सुंदर झाड आहेत. हे शेत तुम्ही बघा, हलकं रान आहे, सीताफळासाठी योग्य अशा पद्धतीचं वातावरण आहे. किती हे दिसते, सेटिंग दिसते प्रत्येक जवळजवळ प्रत्येक झाडाला तुम्हाला नीट ऑब्झर्व केलं तर सेटिंग पण आहे. सेटिंगच्या जवळच्या अजून कळ्या आहेत, ह्या काळ्या पाकळ्या व्हायला लागलेल्या आहेत ना, दिसतात ना जेवढ्या, त्याच्यामध्ये सेटिंग आता झालेली आहे. ही अवस्था आहे आमच्याकडं. तुमच्याकडं काय परिस्थिती आहे, काय फवारणी घेताय? ह्याला फवारणी कोणती घेतली होती म्हणाल तर याला एक रोकोची फवारणी घेतली आहे याच्या अगोदर, आणि त्याच्या अगोदर एक मायक्रोन्युट्रियंट प्लस M45ची घेतलेली आहे आत्ता. हां, आणि एक याच्यामध्ये आमच्याकडं आमच्या मित्राची कंपनी आहे ॲग्रीशिल्ड म्हणून, त्यांच्याकडचं फ्लोरासेट म्हणून एक औषध आहे, सेटिंगसाठी छान आहे. कंटेंट म्हणाल तर नायट्रोबेंजिन, म्हणजे ते नायट्रोबेंजिन जे आहे ते फुलगळ थांबवण्यासाठी, फळाची सेटिंग होण्यासाठी उपयोगी पडतं. आणि ते कंटेंट असलेलं नायट्रोबेंजिन याला फवारलेलं आहे. आता एक फवारणी दुसऱ्या टप्प्यात राहिलेल्या सेटिंगसाठीची म्हणून आपण आता मागच्या कळीसाठी लगेच जर पाऊस आज थांबला आहे, आज जर नाही आला तर उद्या फवारणीचं नियोजन होऊ शकतं आहे. अशी ही बाग आहे. कशी दिसते आहे सांगा, तुमची कशी दिसते आहे ती पण सांगा. व्हिडिओ मोठा होतो आहे. आहे बघा, प्रत्येक फांदीला कळी आहे यावर्षी, काही प्रॉब्लेम नाही. प्रत्येक फांदीला असेच दोन प्लॉट आहेत. अजून नेतो तुम्हाला दुसऱ्या प्लॉटमध्ये पण. हे साधारण 7-7 हजाराचे, 700-700 झाडांचे प्लॉट आहेत. पुढं बघूया अजून मस्त सेटिंग आहे. बायको आज शनिवार आहे ना, दुपारी आलो शेतात, त्याच्यामुळं तिला थोडंसं काम सांगितलं. ती काय करते तर ती आतापासून आपलं नेहमीप्रमाणे जे नियंत्रण आहे हे फळमाशीचे ट्रॅप लावते. लावले वरच्या तुकड्यात लावले 3-4, आता ह्याच्यात एक 3-4 लावले. म्हणजे आतापासूनच फळमाशीचं जर आपण थांबवली तर तिचं जे पुनरुत्पादन आहे म्हणजे ह्याच्यात अडकून पडते नर फळमाशी, आणि मग मादी फळमाशीला प्रोडक्शनसाठी रिप्रोडक्शनसाठी मिळत नाही नर, आणि मग पुढचं त्याच्या बाकी सगळ्याच गोष्टी थांबतात. किती छान दिसते बघा ते, असं सेटिंग आहे खूप मस्त. म्हणजे मला येऊन आता 15-20 दिवस, 15 दिवस होऊन गेले, त्यावेळी दिसत नव्हतं एवढं. आता हा छाटणी करून हां 40-45 दिवस झाले. 45 दिवसानंतर ही सुंदर सेटिंग, बोराच्या आकाराची फळं आता दिसायला लागलेली आहेत. जवळजवळ भरपूर कळी आणि फळं आहेत. तुम्ही बघता, हे बघा सुंदर आहे. चला जेवढं जाईल तेवढं असंच आहे पूर्ण खाली. हे 2000 झाडांचं प्लॉट आहे. लागण इथली 7 बाय 12वरती आहे. इकडं पाण्याचं थोडंसं वानवा असल्यामुळे उन्हाळ्यात पाणी सीताफळाला लागत नसल्यामुळे या शेतात सीताफळ निवडलेलं आहे. पूर्ण जानेवारी टू मेपर्यंत संपेपर्यंत पावसावरच आले म्हणा की, याला पाणीच दिलेलं नाही, पूर्ण पावसावरच, अजूनपर्यंत पाणी चालू केलेलं नाही. असं हे सीताफळाचं पीक आहे, पावसावरती येतं आहे, त्याच्यामुळं मुळात ह्याला पलीकडच्या शेतामध्ये आपल्या तिकडं आंबा आणि हे पूर्ण क्षेत्र इकडं सीताफळ, तिकडं पूर्ण आंबा, इकडं पूर्ण सीताफळाचं हे शेताचं नियोजन आहे. तुमच्याकडं काय आहे सांगा. जास्त नाहीच आहे बघ, किती झाड सुदृढ आहे. उगीचच लोक भीती घालतात, बुरशीनाशक भारी भारी फवारा, हे फवारा ते फवारा, काही नाही. साध्या साध्या बुरशीनाशकाचे M45 सारखे, 22 सारखे बुरशीनाशकं जे आहेत त्याच्या एकाडे एक फवारण्या फक्त घेणे आधीमध्ये, ती बी पावसाळ्यात आहे म्हणून, नाहीतर मग त्याचीसुद्धा काही आवश्यकता नाही. खरं तर ह्याला कुठं पानाला कीड आहे का कुठं काय, काहीच नाही.
आणि फळमाशीचा असं जर आपण आधीच 2-3 महिने त्याला मागं लागलो आहे आत्ताच, म्हणजे त्याला ट्रॅप लावलेत, फळमाशी पुढं राहतच नाही इकडे ह्या एरियात. किती छान आहे सेटिंग. शेवटची दाखवतो आणि थांबतो. ओके, दिसतंय हे दिसतंय गोड फळ, गोड फळ मी दाखवतो का शेवटी बघा, खूप सुंदर आहे. आहे इथं बायको आहे, ती ट्रॅप लावते. किती छान झाली फळ हे बघा. तिकडं आहेत वरी ट्रॅप आहेत ना, वरी तयार केले ट्रॅप हे बघा. आहे का? 1 2 3 40 50च्या आसपास सेटिंग आहे, मस्त आहे. दाखवत जाईन वरचेवर आमच्याकडची परिस्थिती काय, तुमच्याकडे पण काय दाखवत. चला थांबूया. ओके, तोपर्यंत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया छानशा नवीन काय आत्ता अपडेट आहे ते घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.